नाही.
खूप आवडते ती, हे पूर्ण पॅकेट खाऊ शकते.
पूर्ण एक पॅकेट एका दमात खाऊ शकते का ग सल्लो? आमच्यासाठी तीच जन्नत.
तुम्हाला
तुम्ही फिरा हिंडीत, तुम्ही फिरा थंडीत, तुम्ही फिरा थंडीत.
मज्जा राहते.
एक्सपोर्टचा माल आणलाय बा.
हो, खूप भारी द्राक्ष आहे, खूप.
हे बघ, बापरे काय मोठे.
किती जाडे झाडी जाडे जाडे.
आणि त्या दिवशी आम्हाला माहिती आहे याचे कमी पण भेटले, याच्या पण कमी होते सर्व.
हा, 80 रुपयात.
80 रुपयाला.
आणि प्रिया तू किती ग? गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. मकर संक्रांतीच्या व्लॉगला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं. पुरणपोळी एकदम छान झाली होती, एकदम मस्त वाटला. तुम्ही जे पण रिस्पॉन्स दिला आपल्या त्या व्हिडिओला त्याबद्दल रिअली रिअली thank you. पण एक गोष्ट नोटीस झाली आहे की आपल्या चॅनलवरती, आपल्या व्हिडिओजवरती तुम्ही खूप सारे लोक येतात, जसं की मी इथे दाखवतोय, पण त्यापैकी बरेच जण सबस्क्राईब नाही करत आहे. व्हिडिओ बघतात आणि चालले जातात. बट जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक फक्त द्या. हे तुमच्यासाठी तर फ्री आहे, बट आम्हाला याने खूप मोटिवेशन मिळते. सो आज येत आहे माझे मामा ते नाशिकवरून. सलोनी येते, सोहम येतोय, त्यानंतर अक्षू येते आणि मामा येत आहेत. सलोनी चालली आहे काश्मीर आणि मनाली फिरण्यासाठी. सो तिला यायचं होतं, थोडीशी शॉपिंग करायची होती. तिला मी बोललो इकडेच येऊन जा, आपण इकडे जाऊन शॉपिंग करूया. जसं की आता प्रियाने सर्व आवरून ठेवलंय, माझ्यासाठी ती ब्रेकफास्ट बनवते आणि मामा त्यांच्यासाठी पण ती काही ना काही बनवेल फास्ट फास्ट. हे बघा मॉर्निंगला व्ह्यू कसं असतं बाहेर. हे बघा, हा आहे मॉर्निंग व्ह्यू माझ्या घराच्या बाहेरून. इथे आता एक नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. ही आत्ताच एक बिल्डिंग झाली, या 6 मंथमध्ये पूर्ण काम झालं आहे आणि अजून इथे अशा बऱ्याच बिल्डिंग येणार आहेत. सो मला भीती आहे की इतका मस्त व्ह्यू जो आहे तो कमी होऊ शकतो की काय आमचा. आणि हे इथे एक अशी नदी आहे, ती आता सुकली वाटतं. इथून एक नदी जाते. हे बघा सर्व तयारी झाली आहे. ॲक्च्युली इथं थोडासा पसारा आहे, आता ते थोड्या वेळाने मी गेलो की प्रिया उचलून घेईल.
आलेत मामा ते आता फायनली. 4 वाजले यायला त्यांना आणि मला वाटलेलं लवकर येतील म्हणून मी जेवणाची थांबलेली. मग ते बोलले की आम्हाला वेळ लागेल म्हणून मी 3:30 वाजेला जेवण केलं. मी नाश्ता केला होता म्हणून जास्त भूक नव्हती. आणि आता मी तुम्हाला दाखवते मी त्यांच्यासाठी जेवायला काय काय बनवलं. एकदम गरम गरम भात आत्ता टाकलेला, म्हणजे म्हटलं आल्यावरती गरम गरम खातील म्हणून. आणि इथे डाळ आहे, इथे चपात्या याच्यामध्ये, आणि इथं मी मिक्स काय बोलतात त्याला, मिक्स कडधान्य, एक मिनिट, मिक्स कडधान्याची भाजी बनवली. ती गरम करायला ठेवते, त्यांना भूक लागली असेल, 4 वाजले. पापड पण भाजून ठेवले.
आवरलं सगळं आणि पाहुणे आलेले आहे घरी. सलोनी आली, सोहम आला, अक्षू फ्रेश होते. आता यांचा टूर प्लॅन आहे, इकडे 3-4 दिवस फिरायला आलेले आहेत ते. तर मग मी म्हटलं चला, पण त्यासोबतच एक गोष्ट नेहमी म्हणजे सोहम आणि अक्षूसाठी कसं त्यांचे सलोनीला सुट्ट्या आहे, पण त्यांचे क्लासेस बुडवून ते आलेले आहे. आणि मंगळवारी सोहमची मॅथमॅटिक्सची एक्झाम आहे, सो त्यामुळे तो इथं सर्व अभ्यासाचं सामान पण घेऊन आलेला आहे. त्याला मी बोललो की थोडं थोडं स्टडी करत राहा, म्हणजे व्हॅकेशन पण एन्जॉय होईल आणि तुझा होमवर्क पण कंप्लीट होईल. आता तुझा काय प्लॅन आहे का? काय करायचं 3-4 दिवस मस्त शॉपिंग करायची मेन.
शॉपिंग.
कधी चालली तू फिरायला?
जायचंय फेबमध्ये, first week.
First week Feb.
Yes.
बापरे, मजा आहे हो तुमची.
तुम्ही जा एकटे एकटे गोव्याला, आम्ही जातो मनालीला.
आता मी जाणारच आहे गोव्याला, आपल्याला गोवाच महत्वाचं आहे,
काय ते गोव्याला नुसते समुद्र.
आमच्यासाठी तीच जन्नत.
आ तुम्हाला लागत.
तुम्ही फिरा हिंडीत, तुम्ही फिरा थंडीत, तुम्ही फिरा थंडीत, काही मज्जा नाही राहत.
मज्जा राहते, खूप मज्जा राहते, फ्रेंड सोबत मज्जा राहते.
तुला नाही कळणार आमची. हा, मग ते माझं तसंच आहे ना. सोहम, तू जा, तुझे कपडे चेंज कर पहिले. इकडं मामा आल्या आल्या मस्त टीव्ही समोर बसलेत. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्यांची जागा आहे. थोड्या वेळाने तिकडे जातील जागा, हा जागा बदलायला.
शिफ्ट होईल. एखादा चांगला पिक्चर लागला का तिकडे शिफ्ट होईल.
हा
प्रत्येक पिक्चर वेगवेगळ्या जागेवरून बघण्यात मजा राहते.
हा. पोरांना 4 दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून ते इथे आलेत, पण त्यांच्या पाठोपाठ स्कूलमधून त्यांचा होमवर्क पण आलेला आहे. बट व्हॅकेशनमुळे त्यांची स्टडी पण डिस्टर्ब नको व्हायला, स्पेशली मॅथचा होमवर्क. एकतर मॅथमॅटिक्स खूप हार्ड सब्जेक्ट आहे, पण माझ्या फ्रेंडने मला सजेस्ट केले सोहमचे नाव भांजू कोर्समध्ये एनरॉल करण्यासाठी, जे की डिझाईन केले आहे मिस्टर नीलकंठ भानू यांनी, who is the world's fastest human calculator. यामध्ये खूपच इझी, इंटरेस्टिंग आणि इनोव्हेटिव्ह पद्धतीने मुलांना मॅथ शिकवले जाते. सोहमला या कोर्समध्ये खूप इंटरेस्ट येत आहे. स्टडी करताना तो रोज हा लाईव्ह क्लास अटेंड करतो and he is absolutely loving this course. So मी हा आमचा पर्सनल एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केला आहे. हा कोर्स खूप इनोव्हेटिव्ह आणि मॅथमॅटिक्स शिकण्यासाठी एक मॅजिकच आहे. सो तुम्हाला पण मी सजेस्ट करेल की तुमच्या पण मुलांचे एनरोलमेंट ह्या भांजू क्लाससाठी रजिस्टर करा. पहिल्या 100 लोकांना रजिस्टर केल्या केल्या एक मॅथचा क्लास फ्री मिळणार आहे. सो मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमचा पण मुलांचे मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग करा, तुम्ही पण जरूर या कोर्सला एनरोल करा. मला आज लागली आहे दिवसभर मीटिंग आणि मला जायचं आहे मीटिंगला. I hope की मीटिंग लवकर व्हावी आणि प्रिया तोपर्यंत स्वयंपाक वगैरे बनवेल.
थकून आले
आधीच.
बापा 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 बाय.
बापरे,
आण लवकर.
काय मग बोर झाले का दिवसभर? खूप कमी झाली.
झाली का मग मीटिंग झाली?
झाली बाबा,
कशी होती मीटिंग?
लय बोर होते बाई. खूप थकून आलो आणि मस्त माझ्या बायकोने पाहता माझ्यासाठी काय बनवलंय फिश फ्राय आणि मामांसाठी पण. मामांना आहे ना प्रियाच्या हातचे फिश खूप आवडतात का, क्रिस्पी आणि एकदम मस्त बनवते.
येस,
कोणते कोणते आणलेली आहे? मुशी.
बांगडा आणि मुशी. बांगडा तिकडे दिली आहे आणि मुशी.
और क्या है खाने में?
और देखो ये इसमें चिकन है. हाँ, ये सुबह का इतना भाजी है.
ओके. मामी मिस करणार आहे, मामी म्हणतील बराबर मुशी आणली आता.
हा, इथे डाळ तशीच आहे अजून सकाळची.
मामी मालवणला गेला तर मुशी.
आता आम्ही खाऊ, कारण की ना यांनी ना गाडीमध्ये खाल्लेलं, जास्त भूक नव्हती म्हणून.
काय ग,
भात आहे आणि चपात्या बघा.
हे तुझं एज्युकेशन काय आहे ग? अशी कमेंट आलेली आहे.
बी फार्म थर्ड इयरला आहे.
काय?
बी फार्म थर्ड इयरला आहे.
बी फार्म थर्ड इयर. तुझं रे?
7.
अरे बापरे, हा सेवन्थला आहे बरं का शहाणा. आणि एक तिकडे आहे ती दहावीला आहे, ती नववीला.
ती खायला बसली.
आणि ती 12th fail movie बघते आणि ती IPS बनणार आहे.
हा, तिला तिच्या ट्युशन मॅडमनी सांगितलं होतं 12th fail बघायला, पण तिला काही कळालंच नाही.
हा, मग तो आई तिने अर्धा मूवी बघितला, अर्धा बघितलंच नाही.
तिला कळालंच नाही तो मूवी.
कुठे गेली?
तिकडे पाणीपुरी खाती,
इकडे बसली तिला फिश भेटली ना आता.
आओ. ती ती ते पॅकेट मधलं खाऊ राहिली पाय.
पाणीपुरी खाती ना ती.
हा.
दमच नाही आता.
ते ते नाही खाते ते छोटं वालं.
खाल्लं सगळे तीन मग.
कशी झाली का फिश? मस्त का एकदम जबरा?
मीठ वगैरे बरोबर आहे का मामा?
इकडं कशी झाली मामा? मस्त ना एकदम?
मीठ बरोबर आहे का हो?
बोल ना काहीतरी.
हा बोला.
आता हाताच्या इशाऱ्याने समजून घे ना.
हाताच्या इशारेत जास्ती काफी. अंगूर आणले बघा मला मस्त. कोणतरी विचारत होतं पिंपळगाव बसवंत वरून अंगूर खूप भेटतात हे बघा.
महेश, महेश म्हणून.
हा, माझी बहीण घेऊन आली, म्हणजे मामा घेऊन आले.
आणि खूप भारी द्राक्ष एवढे मोठे आणलेत बघा.
मी घेऊन आलो.
घ्यायला मी गेली होती रानमळ्यात.
हा दाखव का खोलून कसं आहे, दाखव एकदा.
खोला ना प्रीतू, हे खोला ना, कैचीने काढा ना.
पिंपळगाव बसवंतला द्राक्षाचं खूप मस्त मार्केट आहे आणि त्यात मामाच्या मित्राचा मळा आहे ना, सगळा एक्सपोर्टचा माल आहे, बागायतदार.
बागामध्ये द्राक्षाचे बागा असतात.
नाही, खूप जण पिंपळगावचे विचारतात मला, तर मग ते म्हटलं की हे बघा सांगतात, हे बघा सगळा एक्सपोर्टचा माल आणलाय बा.
ओ, खूप भारी द्राक्ष आहे,
हे बघ बापरे काय
किती
खूप भारी.
मोठे.
जाडे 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 जाडे.
आणि त्या दिवशी आम्हाला माहिती आहे याचे कमी पण भेटले, याचे पण कमी होते सगळे.
80.
हा 80 रुपयात.
80 रुपयाला
ह्यात
आता हे बघ पिंपळगाव आमचं पण असंच आहे, घरी पिंपळगावला होतो ना तेव्हा असे ते खाऊन खाऊन कंटाळा यायचा, पण आता इकडं
खाऊ खाऊ कंटाळा येऊन जायचा.
पण हे त्यांनी मला आता सांगितलं ना, आम्ही खाऊन कंटाळायचो, त्याच्या आधी नव्हतं सांगितलं.
आल्यापासून
आणि मग एक जणांनी कमेंट केली की बाबा तू
लग्नापासून तिला कधीच आणले नाही.
वहिनी एक दे ना मला.
पिंपळगावचा आहे, खाऊ घाल द्राक्ष, मळ्यात घेऊन जा. तेव्हा त्यांनी मला तुम्हाला सांगितलं.
वहिनी दोन
पिंपळगावला आल्यावर जाऊ बरं का द्राक्षाच्या बागेत एकदा. सलोनी घेऊन जाशील का तुझ्या वहिनीकडं?
हा हो, घेऊन जाईल ना.
हे बघा, इकडं फिश साठीच मारामारी चालू आहे. अजून काय आहे का मग?
बाकी काय ना.
तुला करमलं का दिवसभर?
मामा नाही, तुम्ही नव्हते ना.
का बरं? मी कुठं करणार होतो मग असं?
तुम्ही एवढं लेट कधीच नाही ना होत प्रीतू. 9:30 10 वाजले.
डायरेक्ट 8.
पहिल्यांदा एवढ्या मोठ्या मीटिंगला बसला असेल.
मग
लय कंटाळा आला अगं, फुल झोप येत होती मला.
नाही तर लास्ट 5 ते 5:30 पर्यंत येतात.
सगळं डोक्यावरून गेलं माझ्या.
जा ना घेऊन, जा घेऊन गरम गरम.
आता सगळे आम्ही बसलोय मस्त पाणीपुरी खायला.
आम्ही दोघे व्हेजिटेरियन म्हणून आमच्यासाठी पाणीपुरी स्पेशल आहे.
पाणीपुरी.
नाही नाही, अक्षू पण हे काय, अक्षू अक्षू एक साईडला फिश आहे, एक साईडला पाणीपुरी आहे.
ती व्हेज आहे.
आणि भैया
same.
Same panipuri.
same Panipuri and fish एक साईडला. सो हिला खूप आवडते ही पाणीपुरी. मागे आपल्याला दिव्याने घेऊन आलेले ना. आणि सोबतच चालू आहे सुपर 30, जो मामांनी बघितलेला नव्हता.
आणि सलोनीला पण खूप आवडते, ती हे पूर्ण पॅकेट खाऊ शकते.
हा, सलोनी पूर्ण एक पॅकेट एका दमात खाऊ शकते का ग सल्लो? हा, चॅलेंज लावा कोणी पण डायरेक्ट.
मी पण मी एक आणि अर्ध खाऊ शकतो.
लावू शकता.
आणि प्रिया, तू किती ग?
मी नाही का तिकडे गेली ना 6 पाणीपुरीवरच्या वर नाही खात. इकडे जाऊ 6 पाणी,
6 पॅकेट खाल्ले तिने.
सहा पुऱ्या, या अशा पुऱ्या.
6 पुरी, 6 पुरी.
6 पुऱ्या.
त्या 6 तर आमच्या एका घासाच्या आहे.
त्याच्यात आम्हाला एक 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 दोन मला देते ती.
हा.
आणि मग ते अक्षू, तू किती खाऊ शकते ग?
पुढे.
पाच?
एका घासात.
पाच पॅकेट?
5 पॅकेट.
कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
बाप रे,
मी म्हटलं पाच पुऱ्या, त्यावेळेस मला शॉक लागला होता. पाच पुऱ्यांमध्ये.
पाच पॅकेट डायरेक्ट एक साथ. अय्यो, काय खरं नाही.
बकासूर आहे. बकासूर, ते बकासूर होतं बघ एक.
बापरे बापरे बापरे, डेंजर आहे. सो आजसाठी इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पाहुणे आज आले आहे आणि मोठा प्रवास झाला, त्यामुळे थकलेले पण आहे. बट उद्या आपण त्यांच्यासोबत खूप मस्ती करणार आहे, तर उद्याचा Vlog नक्की आणि नक्की बघा. Bye bye, thank you for watching, take care.